महाराष्ट्रात निवडणुका म्हटल्या की चर्चा होते ती फक्त उमेदवारांची नाही, तर सत्तेची, समीकरणांची आणि नेमकं कोण कोणाला मागून घाव देतंय याची. महायुती म्हणून तीन पक्ष एकत्र आहेत, पण त्यांच्या शिरांमध्ये वेगवेगळ्या दिशेने उसळणारे राजकीय प्रवाह पाहिले की एकच प्रश्न पडतो, ही युती खरंच एकत्र आहे की फक्त फोटो सेशन पुरती? कारण जमिनीवर चित्र अगदी उलट दिसतंय. जागा वाटपाचा गोंधळ, मोठ्या नेत्यांची भांडणं, शहरानुसार वाढलेला तणाव आणि त्यातच भाजपाचा अचानक स्वबळावर जाण्याचा संकेत देणं, हा सगळाच खेळ निवडणुकीच्या रिंगणात मोठी सुनामी आणू शकतो. म्हणजे बघा, महायुतीतील कुणालाही विचारा, आम्ही एकत्रितच लढणार असा सूर दिसतो. प्रत्यक्षात मात्र चित्र वेगळं आहे. म्हणजे जी भाजप युतीचा पाया आहे ती भाजप मुंबईमध्ये युती कशी राहील याकडे लक्ष ठेवू नये. मात्र महाराष्ट्रात इतरत्र बघितलं तर स्वबळावर लढण्याची तयारी करते. त्यामुळे नेमकी ही तफावत काय? महाराष्ट्र आणि मुंबईत फरक काय? की महायुती एकत्र लढेल की महाराष्ट्रात पुन्हा जुन्या राजकीय फटकारांचे आवाज ऐकू येणार? या सगळ्या मुद्द्यांवर आपण आज भाष्य करूयात. राजकारण म्हणजे वरवळ एकत्र दाखवलं जाणारं आणि आतून उकळत राहणार असं एक मोठ्या कढईतील तेल आहे. महायुतीत शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार आणि भाजप असे तीन मोठे पक्ष एकत्र आहेत. पण जमिनीवरील वास्तव तुम्ही पाहिलं तर ती एकता टिकवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अक्षरशः धडपड करावी लागते. कारण राज्यभरात दिसतंय ते म्हणजे भाजपाची मोठ्या प्रमाणात स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी. जिथं पाहाल तिथं भाजप स्वतःचा पक्ष वाढवतंय, नवीन चेहरे आणतोय, प्रतिस्पर्धी नेत्यांना पक्षात घेतोय आणि आतल्या गोटात ही एकच चर्चा. ह्या सगळ्यामुळे महायुतीमध्ये मोठी धुसफूस आहे. वरून एकत्र लढू असं सांगितलं जात असलं तरी जमिनीवर पक्षाचे नेते एकमेकांवर टीका करतायत. टीका टाळण्यासाठी फडणवीसांना थेट आदेश काढावे लागतायत. हे आधी कधी पाहिलंय का? पहा ना, मुंबईसाठी तर भाजप म्हणते की आम्ही इथे युती करणार, पण राज्यभरात जिथं मात्र स्वबळाची तयारी. कारण मुंबईत अजूनही शिवसेनेचा परंपरागत प्रभाव, भाजपाचा वाढलेला बेस आणि काँग्रेस राष्ट्रवादीची जुनी ताकद अशा तिन्ही शक्तींच्या तिढ्यात भाजप एकत्र राहण्याचा निर्णय घेतं. पण मुंबई सोडली तर इतर ठिकाणी चित्र पूर्ण उलटंय. ठाण्याला पहा, इथे शिंदे गटाला मोठं आव्हान देणार आहेत भाजपाचेच गणेश नाईक आणि गंमत म्हणजे त्यांना ठाणे जिल्ह्याचा प्रभारीही नेमण्यात आलाय. आताच कल्पना करा, एकाच युतीतले दोन पक्ष पण मैदानात ते दोन टोकानं उभेत. रवींद्र चव्हाणांनी तर कल्याण डोंबिवलीत ज्या प्रमाणात माजी नगरसेवकांना पक्षात घेतलंय ते पाहिलं की स्पष्ट होतं, इथे जागा वाटप तर होणारच नाही. भाजप थेट आक्रमक मूडमध्ये उतरलंय. पुण्यातही परिस्थिती वेगळी नाही. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यांनी थेट राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना शिंदे गट यांच्यावरच अडथळे उभे करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्यामुळे सत्तेत एकत्र पण निवडणुकीत आमनेसामने हा विरोधाभास महाराष्ट्रात रोजचा जगण्यासारखा झालाय. नागपूरमध्ये तर भाजपचं वर्चस्व इतकं प्रचंड आहे की तिथं शिंदे पवार गटांना फारसं स्थान उरत नाही. त्यामुळे इथे युतीची गरजच भासणार नाही ना.
नाशिक, कोल्हापूर, सांगली, जळगाव या सगळ्या जिल्ह्यात महायुतीतील नेते घरगुती भांडणं जशी करतात तशी भांडणं करतायत. काही ठिकाणी शिवसेनेची माजी नेत्यांची ताकद आहे, काही ठिकाणी राष्ट्रवादीचे जुने गड आहेत, तर काही ठिकाणी भाजपानं प्रवेश घेतलेल्या नेत्यांनी संपूर्ण समीकरण उलथून टाकलंय. कोकणात तर आणखी भन्नाट स्थिती आहे. नारायण आणि नितेश हे दोघे वेगळ्या दिशा घेत आहेत. त्यांचं शिवसेनेसोबत जमणं म्हणजे राजकीय चमत्कार होईल अशी परिस्थिती. रत्नागिरी, सिंधुदुर्गात सत्ताधारी पक्ष आधी एकमेकांचाच घोळ घालतायत. रायगडमध्ये तटकरे कुटुंब आणि भरत गोगावले यांच्यातील संघर्ष अशी पातळी गाठतोय की त्यातून युती उभी राहणं अवघडच दिसतं. आता हा प्रश्न येतो, मग युती नक्की आहे की कागदावरच आहे? कारण भाजपनं तर मोठ्या प्रमाणात इतर पक्षातील नेत्यांना घेतलं, महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या रिंगणात मजबूत पाय तयार केले आणि स्वबळावर जिंकण्याची तयारी केली. फडणवीस मात्र शांतपणे एक गोष्ट लक्षात ठेवतात, स्वबळावर लढणं आणि महायुती मोडणं यात फरक आहे. त्यांना चांगलंच आठवतंय, दोन हजार सतरामध्ये भाजप शिवसेना युतीनं महापालिका निवडणुका स्वतंत्र लढल्या आणि तिथूनच सुरुवात झाली त्या फुटीची, जी दोन हजार एकोणीसमध्ये सरकार स्थापन करताना मोठ्या संकटात बदलली. आजही त्यांना त्याच राजकीय मोल मोजावा लागतंय. त्यामुळेच ते आजही आपल्या पक्षाला सांगतात, मैत्रीपूर्ण लढाई झाली तरीही महायुतीतील कोणत्याही नेत्यावर हल्ला करू नका. इथं अजून एक महत्त्वाचा मुद्दा येतो. अमित शहा म्हणतात की भाजप आता पुरेसं सक्षम आहे आणि सहकारी पक्षांची गरज नाही. पण दुसरीकडे महाराष्ट्रात युती मोडली तर देशभरात बीजेपीनं सहकाऱ्यांना धोका दिला अशी प्रतिमा तयार होईल. पुढच्या चार वर्षांसाठी राज्यातील स्थैर्य धोक्यात येईल आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपर्यंत बीजेपीला महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या राज्यात अस्थिरता परवडणार नाही. म्हणूनच भाजपचं धोरण आहे, वरून एकत्र पण जमिनीवर स्वतःची तयारी. फडणवीस या तिन्ही पक्षातील संघर्ष मिटवण्यासाठी एक वेगळा प्लॅन आणतात. प्रत्येक जिल्ह्यात तीन मंत्र्यांची समन्वय समिती, म्हणजे तीन पक्षातील प्रत्येकी एक मंत्री. त्यांचं एकच काम, मतभेद कमी करणं, भांडणं थांबवणं आणि स्थानिक पातळीवरील तक्रारी मिटवणं. पण खरा प्रश्न असा आहे, स्थानिक स्तरावर जेव्हा कोणी कोणाला मानत नाही, आपापली मोठी स्वारी चालते, त्यांना कोणतीही समिती हाताळू शकेल का? आणि म्हणूनच या निवडणुका फक्त मतपत्रिकेतील नावांची यादी नाहीयेत. या निवडणुका आहेत महायुतीच्या भवितव्याच्या. भाजप किती स्वबळावर जात आहे, शिंदे पवार यांचे गट जिथे जिथे स्वतःचा प्रभाव टिकू पाहत आहेत तिथे संघर्ष वाढतोय. फडणवीस कितीही समन्वय साधो, पण प्रश्न एकच, ही महायुती दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपर्यंत टिकेल का, की महाराष्ट्र पुन्हा एकदा मोठ्या राजकीय वादळाच्या दिशेनं जातोय? तुम्हाला काय वाटतं, कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. पाहत रहा गर्जना मराठी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.